भारत पाकिस्तान युद्ध कधीही सुरू होऊ शकतं अशी स्थिती आहे आणि अशामध्ये सध्या देशामध्ये Mock Drill ही केलं जाणार आहे. पण 1971च्या युद्धादरम्यान ही स्थिती पाहायला मिळाली होती आणि याचाच अनुभव घेतलेले अनेक खरं तर सिनियर सिटीजन्स आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याचकडून अधिक माहिती घेणार आहोत.
त्यावेळेला नेमकी अशी स्थिती होती, मी लय लहान होतो. आमचे आई वडील लहानपणामध्ये सांगायचे घरातून बाहेर निघू नका आणि लाईट बंद ठेवायला सांगत होते. तर लहानपणामध्ये त्या गाड्यांना ब्लॅक काचा लावायला कागद लावायला सांगत होते. अशी सर्व स्टोरी होती त्यावेळेला.
नेमकी स्थिती अशी होती की सगळीकडे काळोख होता, काचांना काळ्या कपडे किंवा काळे कागद लावले येत होते आणि बाहेर एकदम सगळं सन्नाटा, कोणी बाहेर जास्त पडत नव्हते. गाड्यांना काचेवरती काळं हेडलाईट कमी करून किंवा बंद करून गाडी चालवत होती. सर्व थरार प्रकार होता आणि मनाला घाबरी होती की ती पुढे काय होणार, की बाबा या युद्धाचं कसं काय होणार, की बाबा आम्हाला परत त्या ह्या घनघोर युद्धामध्ये परत जावं लागणार, किंवा देशाची स्थिती काय होणार, हे आम्हाला सर्व धाकधूक होते. बातम्या रेडिओच्या मुळे त्यावेळी TV वगैरे काही नव्हती. आपले या रेडिओचा होते त्या चॅनलवरून आम्ही ते ऐकत होतो आणि आकाशामध्ये लाल बॉम्बचे गोळे लाल कलरचे दिसत होते, लाल कलरचे गोळे दिसत होते, सगळीकडे काळोख पसरलेला होता.
आणि ज्या वेळेला सायरनचा आवाज यायचा, वा वा वा, रात्रीच्या वेळेला 8 वाजता 9 वाजता निव्वळ काळोख व्हायचं आणि धडाधड लोकांचे दरवाजे बंद व्हायचे आणि लोक घरी मुलांना आपल्या दडवायचे, पलंगाखाली, डब्यांच्या मागे असे दडवून ठेवायचे की सेफ्टी आहे म्हणून. आवाज आला रे आला तर आम्ही कुठे असो ते बॅटरी घेऊन शोधत असे, बाहेर कुठे उभा, चल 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 लवकर घरी जा, आतमध्ये बस, काम आहे. त्यांना जास्त ज्ञान होतं आमच्यापेक्षा. आम्हाला तेवढं काय होतंय ते कळायला मार्गच नव्हतं. पण एवढं की सायरन वाजलं, काळोख झालं की दडायचं, आई वडील जे सांगायचे ते ऐकायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.